पाटोळेच्या धनश्री सांगळेचा आंतरराष्ट्रीय रोईंग स्पर्धेत उज्ज्वल ठसा. शेतकरी कुटुंबातील एक मराठमोळी मुलगी. नाव धनश्री सांगळे आणि तिचा झंझावाती प्रवास थेट जर्मनीतील वर्ल्ड युनिव्हर्सिटी रोईंग स्पर्धेपर्यंत. सिन्नर तालुक्यातल्या पाटोळे गावाची ही मुलगी आता आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताचं नाव उजळवते आहे. पाहूया तिच्या या यशाची कहाणी. धनश्री भास्कर सांगळे. सिन्नर तालुक्यातील पाटोळे गावातील शेतकरी कुटुंबातून आलेली ही मुलगी नुकत्याच जर्मनीत पार पडलेल्या वर्ल्ड युनिव्हर्सिटी गेम्समध्ये भारताचे प्रतिनिधित्व करत सिंगल स्किल रोईंग प्रकारात फायनल ई मध्ये पहिल्या क्रमांकावर पोहोचली आहे. पंचवीस ते सत्तावीस जुलै दरम्यान पार पडलेल्या या स्पर्धेत जगभरातील अठ्ठावीस देश सहभागी झाले होते. एकूण जागतिक क्रमवारीत धनश्रीने चोवीसवा क्रमांक पटकावत भारतासाठी मानाचा ठसा उमटवला आहे. धनश्रीचा हा प्रवास साधासुधा नव्हता. दोन हजार एकोणावीसमध्ये नाशिकच्या के टी एच एम कॉलेजमध्ये शिकायला आलेली धनश्री पहिल्यांदाच रोईंगशी परिचित झाली आणि मग पुढे काय घडलं ते पाहूया. के टी एच एम कॉलेजमधून उच्च शिक्षण घेत असताना तिला बोट क्लबमधून रोईंगची ओळख झाली. मात्र कोरोनामुळे सरावात खंड पडला, पण तिची जिद्द मात्र तितकीच मजबूत होती. सराव, स्पर्धा, पराभव आणि तरीही सातत्य. आजवर तिने सहा वेळा राष्ट्रीय स्पर्धांमध्ये भाग घेतला आहे. Khelo India, All India University Game आणि महाराष्ट्र मिनी ऑलिम्पिकमध्येही पदकं मिळवली आहेत. धनश्री सध्या ओडिशामधील भारतीय क्रीडा प्राधिकरणात म्हणजेच एस ए आयमध्ये उच्चस्तरीय प्रशिक्षण घेत आहे. सेवानिवृत्त सैन्याधिकारी मुजीब रेहमान आणि ऑलिम्पियन इंद्रपाल सिंग यांचं तिला मार्गदर्शन लाभत आहे. अशा अनुभवी प्रशिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली धनश्री आंतरराष्ट्रीय रोईंगमध्ये भारताचं नाव उजळवते आहे. तिच्या जिद्दीचा आणि मेहनतीचा हा प्रवास अनेकांसाठी प्रेरणादायी ठरतोय. शेतकरी कुटुंबातून आलेल्या धनश्रीच्या या यशामागे तिच्या कुटुंबाचा, शिक्षकांचा आणि प्रशिक्षकांचा मोठा वाटा आहे. धनश्री सांगळे हिचं हे यश म्हणजे केवळ तिचं नाही, तर संपूर्ण महाराष्ट्राचं आणि विशेषतः ग्रामीण भागातील मुलींना प्रेरणा देणारं आहे. तिला पुढील वाटचालीसाठी दुनियादारीच्या मनःपूर्वक शुभेच्छा. ब्युरो रिपोर्ट अक्षय गायकवाड, AAPLIDUNIYADARI, Sinnar.
अ, माझं नाव धनश्री भास्कर सांगळे. माझ्या आईचं नाव रेखा भास्कर सांगळे. अ, मी प्राथमिक शिक्षण इथंच पाटोळे गावामध्ये जिल्हा परिषद शाळेमध्ये घेतलं, अ, पहिली ते सातवी. तिथून पुढे मी माझं शिक्षण नाशिकला मा मामाकडे कंप्लीट केलं. त्याच्यानंतर अ, दहावीच्या सुट्ट्यांमध्ये मला समजलं की नाशिकला के टी एच एम कॉलेजला बोट क्लब आहे. तर अ, त्याच्यानंतर मी तिथे सहज फिट राहण्यासाठी अ, जाय जायला सुरुवात केली. त्याच्यानंतर मग मी लॉकडाऊन आलं, त्याच्यानंतर मी नॉर्मल फक्त एन्ड्युरन्स आणि रेग्युलर वर्कआउट चालू ठेवलं. तिथून पुढे मग दोन हजार बावीसमध्ये पहिली स्टेट चॅम्पियनशिप खेळली. त्या चॅम्पियनशिपमध्ये नॅशनलचं सिलेक्शन होणार होतं, तर तिथे मला सिल्वर मेडल मिळालं आणि माझं नॅशनलसाठी सिलेक्शन झालं. नॅशनलसाठी सिलेक्शन झालं, त्याच्यानंतर मी नॅशनल खेळले, नॅशनलमध्ये पार्टिसिपेशन केलं. त्याच्यानंतर तिथून पुढे बऱ्याच नॅशनल खेळले, स्टेट चॅम्पियनशिप खेळले. पुढे मग मला स्पोर्ट्स अथॉरिटी ऑफ इंडिया, भारतीय खेळ प्राधिकरणमध्ये जाण्यासाठी संधी मिळाली नॅशनल मेडलवरती. मग तिथे जाऊन मी मला खूप चांगले कोच मिळाले. रेहमान सर, मुजीब रेहमान म्हणून, जे Asian game medalist, retired army officer आहे, त्यांचा खूप सपोर्ट आणि खूप त्यांनी मला एनकरेज केलं ह्या गेमसाठी. त्यांच्या कोचिंग खालीच मी नॅशनल मेडल, परत आता जी वर्ल्ड युनिव्हर्सिटी चॅम्पियनशिप झाली, ऑल इंडिया इंटर युनिव्हर्सिटीमध्ये पण माझे दहा दहा बारा मेडल आहेत. तर त्याच्यानंतर त्या त्यांच्या कोचिंगखाली मी ट्रायल दिली वर्ल्ड युनिव्हर्सिटीसाठी. तर वर्ल्ड युनिव्हर्सिटीसाठी माझा फर्स्ट नंबर आला तिथं आणि मी world university games, FISU games म्हणून जर्मनी येथे माझं सिलेक्शन झालं आणि तिथे मी सिंगल स्कल या प्रकारामध्ये, वुमन सिंगल स्कल या प्रकारामध्ये भारताचं प्रतिनिधित्व केलं. माझा खूप चांगला एक्सपिरियन्स होता हा. हे सर्व मी माझ्या कुटुंबियाच्या सपोर्टनी, गावकऱ्यांच्या सपोर्टनी आणि बरे बरेच काही राजकारणी आहेत त्यांच्या सपोर्टनी पूर्ण केलं. माझ्या कुटुंबियांचा याच्यामध्ये खूप मोठा सहभाग आहे. माझे पप्पा, मम्मी, माझे चुलते, तसे गावातले बरेच प्रौढ व्यक्तिमत्व, त्यांनी पण मला म्हणजे फायनान्शियली खूप सपोर्ट केला आहे. माझा स सर्वात मोठा सपोर्टिव्ह आमच्या गावातले विठ्ठल कराड म्हणून होते, त्यांनी पण मला खूप मोठा सपोर्ट केला. फायनान्शियल सपोर्ट जेव्हा जेव्हा लागला तेव्हा तेव्हा त्यांनी केला. गावातले सरपंच, बरेच जे नागरिक होते त्यांनी पण मला वेळोवेळी प्रोत्साहन दिलं, माझे माझं कौतुक करत राहिले ह्या गोष्टीबद्दल. त्याच्यामुळे मला आणखीन ह्या गोष्टीमध्ये पुढे जाण्यासाठी एनकरेज होत होते मी आणि बऱ्याच गोष्टी म्हणजे गावकऱ्यांमुळेच श- शक्य झाल्या. तसेच सिन्नर तालुक्याचे आमदार आणि खासदार श्री राजाभाऊ वाजे यांचं पण मला वेळोवेळी खूप सपोर्ट होता आणि माणिकराव कोकाटे यांचा पण बऱ्याचदा मला सपोर्ट आहे, म्हणजे केला पण आणि त्यांनी, आणि नुकतेच ते क्रीडा अधिकारी झाले, त्याच्यामुळे ते आणखीनच सपोर्ट करणार आहे मला असे बोललेले. आमच्या गावचे कलेक्टर रवींद्र सर त्यांचा होता, त्यांच्या वाईफ श्रद्धा मॅडम, त्या पण एक ॲथलीट आहे, त्यांनी पण वेळोवेळी मला बऱ्याच ठिकाणी मॅचेसला सपोर्ट केलेला आहे.
माझं नाव रेखा भास्कर सांगळे. धनश्री माझी मुलगी आहे. तिने एकदा स्पोर्ट्समध्ये भाग घेतला, म्हणे हे काय आहे, काय आहे, लोक विचारायचे. कोण म्हणायचं रोईंग करती का रनिंग करती. जेव्हा जेव्हा ती राज्यस्तरावर, राज्य पातळीवर, जिल्हा पातळीवर गेली, राज्य पातळीवर गेली, मग बाहेरच्या राज्यात जायला लागली, मग बाहेरच्या देशात जायला लागली, तेव्हा आम्हाला कळालं स्पोर्ट्स म्हणजे काय राहतं. ती म्हणायची मम्मी जर नॅशनल खेळलं तर मग क्लास टू साठी व्हेरीफाय होतं. मला एकदाही व्हेरीफाय व्हायचे. व्हेरीफाय म्हणजे काय, तर मी क्लास टूची पोस्ट भेटती.
मग त्याच्यामुळे आम्हाला हे स्पोर्ट्स म्हणजे काय कळालं. तर आता बाहेरच्या देशात पण गेली होती ती. आता आनंद वाटतो, सगळे लोक अभिनंदन करता, मग घरी येता भेटायला.
माझं नाव भास्कर पंढरनाथ सांगळे. माझी मुलगी धनश्री भास्कर सांगळे आणि आम्ही नाही शेतकरी कुटुंबात असून माझ्या मुलीनं हे जे यश संपादन केलंय यात अ, पूर्ण गावाचा सहभाग आणि सहभाग आहे. तसेच राजकीय श्री राजाभाऊ वाजे यांनी पण आम्हाला मदत केली. तसेच आम्हाला सर्वात जास्त मदत केली आमचे विठ्ठल नाना कराड यांनी आम्हाला वेळोवेळी मा मदत केली आहे.
बस.
तसेच उदयभाऊ अ, मा- माणिक कृषी मंत्री होते, आता क्रीडामंत्री आहेत माणिकराव कोकाटे यांनी पण आम्हाला सपोर्ट केला आहे.
माणिकराव.
तसेच गावातून आमचे कलेक्टर श्री रवींद्रजी खताळे यांनी आम्हाला भरपूर वेळेस सपोर्ट केलेला आहे.